नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेशाच्या धर्तीवरील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने आणली आहे. या योजनेवरून दोन्ही बाजूंनी राजकारण सुरू आहे. या योजनेचे लाभार्थी वाढवण्यासाठी तसेच अधिकाधिक हप्ते वितरित होण्यासाठी, लाभ पदरात पाडवण्यासाठी विधानसभेच्या निवडणुका देखील पुढे ढकलल्यात असल्याचे म्हटले जात आहे. यावरून Raj Thackeray यांनी अमरावती दौऱ्यात या योजनेने राज्य खड्ड्यात घालणे योग्य नसल्याची टीका केली आहे. त्याला आता महायुतीतील भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. Raj Thackeray यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना भाजपाचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय की इंदिरा गांधींच्या काळापासून संजय गांधी योजना सुरू आहे. अनेक राज्यात अशा योजनांद्वारे लोकांना मदत करण्याचा प्रयत्न असतो, तर काँग्रेसच्या काळात योजना झाल्या त्या राज्याला खड्ड्यात घालण्यासाठी होत्या का, असा सवालही Raj Thackeray यांच्या वक्तव्याचा समाचार घेताना बावनकुळे यांनी केला आहे. मध्य प्रदेशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारने ही योजना सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेने संपूर्ण मध्य प्रदेशामध्ये परिवर्तन झाले, आर्थिक परिवर्तन झाले. मध्य प्रदेशातील मार्केटमध्ये हा पैसा आला. तसंच आता 1 कोटी 2 कोटी नाही, मुख्यमंत्री लाडकी बहिणीचा 66,000 कोटी रुपये येणार आहेत, 96,000 कोटी रुपये येणार आहेत आणि महाराष्ट्राला ही योजना मजबूती देणार आहे. ग्रामीण भागाला मजबूत करणारी ही योजना आहे. या योजनेत महाराष्ट्राला मजबूती मिळणार असल्याचे बावनकुळे यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.